नमस्कार, Someshwar Reporterमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता आहोत सातारा आणि नगर राज्य महामार्गावरती. आता सकाळीच या राज्य महामार्गावरती जगतापस्ती नजीक हे जे मोठं वडाचं झाड कोट कोसळलं आहे, त्यामुळे हा मार्ग पूर्णपणे बंद झाला आहे. एक तासापूर्वी कोसळलेल्या या झाडामुळे या वाहनाच्या फूट मोठ्या लांबच लांब अशा रांगा लागलेल्या आहेत. मार्गावरती मोठ्या प्रमाणात अवजड वाहनांची वाहतूक वाहतूक चालू असते. ज्यावेळेस हे झाड पडलं त्यावेळेस जर एखादं वाहन जर या रस्त्यावरती असतं तर मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली असती. आपण आता समोर पाहतोय विजेचे खांब, पाच ते सहा विजेचे खांब देखील या ठिकाणी या झाडाने पडलेले आहेत. वीजही खंडित करण्यात आलेली आहे आणि या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात निरेकडून येणाऱ्या आणि मोरगाव बाजून येणाऱ्या या मोठ्याच्या मोठ्या वाहनांच्या रांगा लागलेल्या आपणास दिसत आहेत. पाहू शकता, हे जवळजवळ शंभर वर्षापूर्वीचं जुनं झाड असू शकतं. खूप मोठं असं वडाचं झाड आहे. या झाडाच्या पडण्याच्या वेळेस जर एखादं वाहन खाली सापडलं असतं तर शंभर टक्के यामध्ये जीवितहानी झाली असती.
मी बोलू का काय महावितरणचं नुकसान झालं त्याबद्दल?
मी म्हणलं मी हे काम करणार नाही. म्हणलं का करणार नाही तीच बघतो. हे म्हणलं दोन तीन पोल घेऊन
आमच्याकडे पाच गाड्या तुझे फुकट देऊन टाका आम्हाला.
ती त्याला सांगतोय तर ते.